तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod नगर परिषद अंतर्गत चालवल्या जाणाऱ्या अनेक शाळांतील शिक्षकांचेच शिकविण्याकडे दुर्लक्ष होत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. शाळा भरलेली असतानाही वर्ग शिक्षक विद्यार्थ्यांकडे लक्ष देण्याऐवजी मोबाईलमध्येच व्यस्त असल्याचे हे वास्तव पहि पाहिल्यानंतर सर्वसामान्य गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खेळखंडोबा होत असल्याचा आरोप पालकवर्गातून केला जात आहे. शाळेच्या वेळेतच अनेक शिक्षक मोबाईलवर व्हॉट्सॲप, फेसबुक, यूट्यूब अशा सोशल मीडियावर व्यस्त असतात. काही ठिकाणी ऑनलाईन खरेदी, गेमिंग किंवा वैयक्तिक फोन कॉल्समध्ये शिक्षक व्यस्त असल्याचे पालकांच्या आणि स्थानिक नागरिकांच्या निरीक्षणात आले आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे लक्ष विचलित होते आणि वर्गातील शिस्त बिघडत असून गोरगरीब विद्यार्थ्यांचेही मोठे शैक्षणिक नुकसान होत असल्याचे यावरून दिसून येते. या संदर्भात काही पालकांनी वरिष्ठांकडे तोंडी तक्रारी केल्या असल्या तरी प्रशासनाकडून ठोस कारवाई होत नसल्याने त्यांची नाराजी वाढत आहे. शिक्षक वर्गात उपस्थित असतो, पण त्याचे लक्ष मोबाईलमध्ये, अशाने आमच्या मुलांचं काय होणार, असा सवाल अनेक पालक उपस्थित करत आहेत. या संदर्भात नगरपरिषदेच्या शिक्षण विभागाकडे वारंवार पालकांनी तोंडी तक्रारी केल्या असूनही एकाही शिक्षकावर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे नगरपालिका शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार स्पष्टपणे दिसून येतो. स्थानिक नागरिकांनी यामध्ये हस्तक्षेप करून या प्रकाराला आळा घालण्याची मागणी नगरपालिका प्रशासनाने केली आहे. शाळा म्हणजे विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्याचे ठिकाण असून शिक्षकांनी आपली जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडावी, अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. शिक्षकांचा मोबाईलवरील अति वेळ घालवण्याचा त्रास फक्त विद्यार्थ्यांनाच नव्हे तर संपूर्ण शिक्षण व्यवस्थेला भोगावा लागत आहे. नगर परिषद आणि शिक्षण विभागाने यावर तात्काळ लक्ष देऊन मोबाईल वापरासंबंधी कडक नियमावली लागू केली पाहिजे, अशी मागणी या निमित्ताने जोर धरू लागली आहे. M C N news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.